सर्व्हिस रोडचं काम हाती न घेतल्यास शिवसेना ठाकरे गटाने तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. याबाबतचं निवेदन अतिरिक्त आयुक्तांना देण्यात आलं.
छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून ते CNS हॉस्पिटलकडे जाणारा रस्ता अनेक वर्षांपासून रखडलाय. त्यामुळे त्या भागातील विकासाला खीळ बसली आहे. आता रेल्वे ब्रिजचं काम जोरात सुरू झालंय, मात्र महापालिकेच्या वतीनं या रस्त्याला सर्व्हिस रोड केला नाही. काही लोकांनी अतिक्रमण केलंय, त्यामुळे या रस्त्यावर सध्या भाजी मंडई झाली आहे. महापालिकेने या ठिकाणी सर्व्हिस रोड करावा, अन्यथा त्याविरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण यांनी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांना निवेदनाद्वारे दिला आहे. जुना पुणा नाक्यापासून छत्रपती संभाजी महाराज पुतळा, अवंतीनगर रेल्वे रूळ ओलांडून देगाव रोड CNS हॉस्पिटलपासून पुढे विजापूरला जोडला जाणारा हा 54 मीटर रस्ता गेल्या अनेक वर्षापासून रखडला आहे. त्यामुळं या भागातील विकासाला खीळ बसली आहे. या रस्त्यामुळं अपघाताचं प्रमाणही कमी होणार आहे. महत्त्वपूर्ण असलेला हा रस्ता तातडीनं पूर्ण करावा, अन्यथा शिवसेना मैदानात उतरेल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. याप्रसंगी महेश धाराशिवकर, विजय पुकाळे आदींची उपस्थिती होती.
छत्रपती संभाजी महाराज पुतळा परिसर CNS hospital ह्या मध्य मार्गावरती रेल्वे ट्रॅकच्या खालून रस्ता चालू होणारा भुयारी मार्ग, त्यामुळं भुयारी मार्ग रस्ता चालू झाल्यास रहदारी वाढणार त्या परिसराची अवंतीनगर, अरविंदधाम, छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून रहदारी वाढणार असून भविष्यामध्ये सर्व्हिस रोड महापालिकेनं खुला न करून दिल्यास त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होण्याचा संभव आहे आणि अनेक लोक त्या भाग डेव्हलप झाल्यामुळं पोलीस अधिकारी सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक तिथं राहायला आल्यामुळं त्यांची प्रायव्हसी नष्ट होणार आहे.
छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते CNS hospital या रस्त्याला जोडणारा जो रेल्वे खालून मार्ग का होता भुयारी, तो लवकरच खुला होणार आहे. परंतु महापालिकेच्या दुर्लक्षामुळं सर्व्हिस रोडवर किंवा ज्या ठिकाणी सर्व्हिस रोड प्रस्तावित आहे त्या ठिकाणी काही मालमत्ताधारकांनी आपली दुकानं थाटलेली आहेत. परंतु जेव्हा हा मार्ग चालू होईल तेव्हा निश्चितच त्या ठिकाणची रहदारी वाढेल व नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होईल. त्या ठिकाणी आज बरीच दाट लोकवस्ती झालेली आहेत, हॉस्पिटल आहेत, शाळा आहेत त्या ठिकाणी. त्यामुळं विद्यार्थी आणि नागरिकांची सुरक्षितता लक्षात घेता तो सर्व्हिस रोड तातडीने बनवून खुला करणं गरजेचं आहे आणि खुला न केल्यास शिवसेनेच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात.